आणि यासोबतच धरणातला पाणीसाठा mumbai आणि परिसरातला काय सांगतोय तेही बघूया. तर मुंबईतल्या धरणांचा पाणीसाठ्याची ही आकडेवारी आहे. आपण बघतोय तानसामध्ये नव्याण्णव पूर्णांक आठ टक्के जवळपास तानसा धरण पूर्ण भरलेलं दिसतंय. मोडक सागर धरण एक्क्याण्णव पूर्णांक सात टक्के इतका पाणीसाठा आहे. याशिवाय भातसा धरण नव्वद पूर्णांक आठ टक्के इतकी आकडेवारी समोर येते. याशिवाय मध्य वैतरणा सत्त्याण्णव पूर्णांक आठ टक्के तर अपर वैतरणा अठ्ठ्याऐंशी टक्के. आणि ही सगळी आकडेवारी ही सगळी आकडेवारी समोर येते आणि त्यामुळे मुंबईमध्ये पाणी कपात जी होती गेल्या काही दिवसांमध्ये जसं टांगती तलवार होती ती मात्र आता पूर्णपणे दूर झालेली दिसते, कारण जवळपास नव्वद एक्क्याण्णव टक्के सगळ्याच ठिकाणी तलावांमध्ये पाणी साठा आहे. त्यामुळे एकीकडे पाण्याच्या बाबतीत काहीसा दिलासा मिळत असतानाच मात्र नागरिकांची रस्ते आणि रेल्वे वाहतुकीच्या दृष्टीने ही गैरसोय होताना बघायला मिळते. मुंबईची तुंबई झालेली आहे, मिठी नदी धोक्याच्या पातळीवर आणि त्यातच आता उपमुख्यमंत्री eknath shinde हे पाहणी करता उतरलेले पाहायला मिळालेले होते. मिठी नदी धोक्याच्या पातळीवरनं वाहते आहे. तीन पूर्णांक नऊ मीटर इतकी उंची होती, आता ती तीन पूर्णांक चार मीटर झाली आहे. kurla इथल्या krantinagarमधनं साडेतीनशे नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलं. ndrf टीम बचाव कार्य करते. मिठी नदीला आलेल्या पुरामुळे kurla डेपो परिसरात आणि एलबीएस रस्त्यावर पाणी साचलं. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मिठी नदीची पाहणी केली. त्यानंतर eknath shinde यांनी मंत्रालयातील आपत्ती व्यवस्थापन कक्षाला भेट दिली. राज्यातल्या पूरस्थितीचा आढावा घेतला. मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थित न राहता eknath shinde यांनी mumbai आणि ठाण्यातल्या अनेक ठिकाणी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आहे. तर राज्यामध्ये कुठे कुठे शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे त्याच्यावर नजर टाकूया. सकाळी साडेआठ ते संध्याकाळी साडेपाच अशी ही आकडेवारी समोर आली आहे. माथेरान आणि सांताक्रूज एकशे सत्याहत्तर, महाबळेश्वर एकशे चव्वेचाळीस, विक्रोळी एकशे एक्केचाळीस, डहाणू एकशे एकतीस, नवी mumbai आणि जुहू mumbai एकशे दहा मिलीमीटर, साडेआठ ते साडेपाच अशी ही आकडेवारी समोर येते. तर या सततच्या पावसामुळे वाहतूक सेवा जी आहे ती विस्कळीत झालेली होती. cargo terminal मध्ये देखील पाण्याच्या प्रमाणामुळे हे काम जे आहे ते ठप्प झालेलं, काही प्रमाणात विस्कळीत झालेलं बघायला मिळालं. दुपारी तीन वाजताची दृश्य, cargo terminal च्या कामावर परिणाम झाला, तिकडे पाणी भरलं, त्यामुळे तिकडची सेवा देखील काही प्रमाणात विस्कळीत झालेली पाहायला मिळाली.